Welcome welcome. आज आहे वहिनीचा वाढदिवस, त्याचं सेलिब्रेशन चाललंय आमच्या घरगुती पद्धतीने.
असू दे.
निम्मी जण गाऊनवर राहते आणि निम्मी नाईट पॅन्ट टी शर्टवर राहते. कुठे गेले?
पप्पांचं बघा झालं पाहिजे.
वड्डे सेलिब्रेशन तुला नाही दाखवत, वड्डे दिवस वळायचं चाललंय.
मला कशाला ग?
फोटो आता काय मी ब्लॉग बनवायला लागलोय, आता फोटो कशाला काढू?
अहो, फोटो मला स्टेटस ठेवाय काढा की.
वाढदिवसाचा केक, वड्डे दिवसाचा केक. 29 वर्षाची झाली वहिनी, तिसावं लागलंय. फोटो बिटो काढून झालंय, वळून झालंय मस्तपैकी.
अरे थांब की, पिलू दे, तू केक कापणार आहेस ना?
आता केक कापायची तयारी चालू झालेली आहे.
आता ते तिथं जातो.
अनुसर ही बारकी पोरं नुसते केक खायच्या नादात आहे ती, बाकी काय यांना माहित नाही. नुसतं ह्यांनी वाटण्या,
आईच्या वाढदिवसाने हीच केक कापायचा.
थांबा जरा ते.
ह्या तिघांनी वाटण्या पण केल्या त्या, कुणी कुठला केक खायचा, किती खायचा, सगळं सगळं पेटवलंय आता.
अनुश्रीचा तलवारी.
थांब थांब.
त्यांना म्हटलं असं तिरकं लावा.
हा ठीक आहे, चला. ठीक आहे, ठीक आहे. बारक्या पोरांनी त्या यायला वाढदिवस एखादा कापतोय दुसरंच.
हा अगं थांब की जरा ती.
ए थांब,
ती तिरकं लाव.
कोण तू कापणार आहेस? तू कोण हात धर धर
ए कोण ठरवा आधी कोण कापणार आहे.
स्पार्कलिंग करू फुकायचं. हा
काय फुकायचं?
कोणी फुकला?
ओगले काय लागा तू खात्यास रट्टा आता. बघ केकात बोट घातला ना. हे असला उद्योग आहे बारकी पोरं घरात असल्यावर. तरी ही गप बसलं या. गप बसले म्हणून त्याच्यावर लाव ते बाड्या, ते पेटवून गुपस चालू कर लगेच.
आता फुकायचं नाही काय, थांबा जरा.
चला आता आता फायनल टच. हा ओके, हा चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you वहिनी,
स्वतःचा बी वाढदिवस आपणच करायचा आणि दुसऱ्यांचा बी आपणच करायचा.
happy birthday, happy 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 birthday.
Cake कापायला हीच.
Cake कापून बर्थडे आता वहिनीला पीस चारत आहे.
लाव.
साधे घरगुती पद्धतीने सेलिब्रेशन झालेलं आहे, त्यामुळे
खिडकीत कोण आहे ग? खिडकीत कोण आहे? तिथं माग
हसून किरकोळ मध्ये आपलं 200 रुपये मध्ये भागवलंय सेलिब्रेशन.
कोण आहे?
पोरं बारकी आबेद ना केक.
वाढदिवसाचं सेलिब्रेशन 200 मध्ये भागवलेलं आहे
हे केक.
या म्हणाव पोरांना.
मस्तपैकी. सगळीच खुश झाली 200 रुपये मध्ये.
ए पोरांनो,
हे ते आणखी घाल. अरे पडलं, अरे बोले काय करते?
इकडं इकडं तरपाडी कार्यक्रम चालू झाला आहे ना.
ए ती आणखी घाल.
ए पोरांनो, एक एक खायला.
ठीक आहे चला. त्या म्हणून आम्ही नादाला लागलो नाही काय, एका कोपऱ्यात मस्तपैकी बसली, काय करायचं करू दे.
तुम्हाला देऊ काय केक?
250-200 रुपये मध्ये सगळे खुश होतात तर होऊ दे. <laughs> सेलिब्रेशन झालंय चांगलं. आता आम्ही हळूच बाहेर जेवायला जायची तयारी करायला लागलोय.
ए तुम्ही खाणार आहेस का बरडा करणार आहे?
आता केक कापून झालंय बारक्यांच्या, आता फक्त केक खायावर. ए, कसा लागतोय केक बघू, सांगा का ना, कसा लागतोय केक? हा, खाल्ल्याशी मतलब काय? अनुश्री, अनुश्री, केक कसा लागतोय?
छान छान.
हा, किती वेळा विजवल्या उदबत्त्या, मेणबत्त्या?
दोन वेळा.
रुद्र, तू पण असं कर.
दोन वेळा.
ए रुद्र, तेव्हा येतच नाही करायचं.
ते बसायचं.
आता मी केक चारतो, सगळ्यांचं झालंय चारून. तिथं कापून ठेवलाय cake.
सगळे आलाय.
नाही, आमच्या तिथे पहिला.
Happy birthday, happy birthday.
तुझी मम्मी आली का?
नाही नाही, सेम बाई दिसते.
बारीक तोंड आहे.
मग मध्ये घेतच नाही का?
तू घेते मुद्दाम व्हिडिओ मध्ये तिला.
ए, शांत बस.
मी कधी घातलेलं आहे का व्हिडिओ मध्ये आहे का माझ्या म्हातारीला?
इथं आल्यावर घेते तू.
नाही गं बस, मी नाही घेतली कधी. एकदा फक्त लग्नात होताना घेतलं होतं.
आत्ताच्या बी आहे दुसऱ्या अष्टमीला आल्यावर
Cake cutting, cake cutting.
अगं ती येते तिथं बसले येते व्हिडिओ मोबाईल.
कपडे आणाय.
हे करू बंद.
जाऊ दे.
घ्या परत आणि डबल.